आहे. ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि navnath waghmare यांना अज्ञात व्यक्तीनं धमकीचे फोन केल्याची माहिती मिळतेय. आज त्यांना दोन वेळा फोन आले. पोलीस संरक्षण देण्याची कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे. म्हणजे त्या दोघांना पोलीस संरक्षण मिळावं अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. मात्र आम्ही कुणाच्या धमक्यांना भीक घालत नाही असं हाके आणि वाघमारे यांचं म्हणणं आहे. हाके आणि वाघमारे दहा दिवस उपोषणाला बसलेले होते. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, ओबीसी आरक्षणातून इतर कुणाला आरक्षण मिळणार नाही या संदर्भात सरकारनं आम्हाला वचन द्यावं असं ते म्हणाले होते. त्यांचं उपोषण सुटलं, ते रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. या दरम्यानच्या काळामध्ये आपली भूमिका मांडत असताना हाके आणि वाघमारे यांना धमकीचे फोन आलेले आहेत. दोन वेळा आज दिवसभरात त्यांना धमकीचे फोन आलेले आहेत.
हो, फोन आज सुद्धा दोन फोन आले होते माझे, म्हणजे माझा फोन आमच्या टेळेकडे असतो, त्यांनी दोन्ही फोन उचलले. त्यांना मी त्यांना समोरच्याला असं वाटलं असेल की मीच बोलतोय. त्यांना डायरेक्ट म्हणजे तुला राहायचं आहे का वगैरे, सोयीने राय नाही तर बघू असं वगैरे त्याला बोलले. त्याने ते फोन जास्त वेळ बोलला नाही, त्याने फोन कट केला आणि अननोन नंबरवरून फोन होते. असे फोन मला पाठीमागं अनेक आपल्या ही आंदोलन असेल, जरांगेच्या अनेक सभा होत होत्या, त्यावेळी मी जे मीडियाशी बोलायचो, असे फोन खूप दिवसापासून येते, तुझी गाडी फोडू, तुला मारू, हाणू, जाळू, तुझ्या घरावर येतो, तसं करतो, तसं करतो. अनेक फोन मला आतापर्यंत माझ्या मते एक दोन पाचशे फोन धमक्यांचे येऊन गेले असतील. आणि तसं तर माझी एक पोस्ट होती पाठीमागे, त्या पोस्टप्रमाणे मला जवळजवळ पाच पन्नास हजार लोकांचे फोन आले होते, पण मी पुन्हा फोन उचलत नव्हतो आणि मला माहीत होतं फक्त त्या पोस्टच्या संदर्भात फोन येत होते. फोन त्यांचं धमक्या द्यायचं काम आहे, परंतु मी धमक्यांना भीक घालणारातला नाही. मी माझ्या समाजाचं काम करतोय आणि मी कुठलाही चुकीचं काम करत नाही. जरांगेसारखं कुठल्या कोणाच्या ताटातलं हिसकावून घेण्याचं काम करत नाही मी.
लक्ष्मण हाके आणि navnath waghmare यांना धमकीचे फोन आलेले आहेत. navnath waghmare यांची प्रतिक्रिया आता आपण ऐकत होतो. आपल्याला हाके यांची प्रतिक्रिया सुद्धा मिळेल. अज्ञातांकडून त्यांना फोन आलेले आहेत. याआधी सुद्धा त्यांना असे धमकीचे फोन आल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. पण navnath waghmare यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. वाईट साईड त्यांना बोललं गेलं, तुला जगायचंय की नाही अशी धमकी दिली गेली. हाके काय म्हणाले तेही बघूया.
गाव तीनशे अडुसष्ट किलोमीटरचं आहे आणि तीनशे अडुसष्ट किलोमीटरवरनं येऊन इथं उपोषणाला बसू शकतो म्हणजे आपलं आत्मिक बळ, आपण कुणाच्याही भीतीला भीकसुद्धा घालत नाही आणि आपण कुणाला घाबरत पण नाही. घाबरणारे असतो तर ह्या गोष्टी केल्याच नसत्या. आणि कायद्याचं राज्य आहे हो, कायद्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, लोकशाहीवर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळं अशा अशा कुणाला कुणाच्या धमक्यांना वगैरे काही भ्यायचं कारण नाही. कार्यकर्ते म्हणू शकतात किंवा कार्यकर्ते बोलू शकतात, कार्यकर्त्यांच्या भावना पण बघितल्या पाहिजेत. पण अशा गोष्टींची आम्ही आम्ही मनानं खूप खंबीर आहोत, कणखर आहोत. अशा काही गोष्टीची गरज.